गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी एक म्हणजे अतिशय खास आणि महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे ताई, त्यामुळे स्किप करण्याचा प्रयत्न करू नका. आजची माहिती तुमच्यासाठी खूपच उपयुक्त असणार आहे. तर व्हिडिओ बघा कशा संदर्भात आहे. तर आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक हे एकाच वेळी दोन पदावर कार्यरत असल्यास त्याबाबत कार्यालयाकडून मार्गदर्शन मागवण्यात आले आहे. तर काय झालेलं आहे की काय काही ठिकाणी आशा म्हणजे अंगणवाडीत मदतनीस म्हणून पण काम करत आहेत किंवा इतर देखील कामे करत आहेत. तर परंतु शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की आशा आणि गटप्रवर्तक हे एकाच वेळी दोन पदावर जर कार्यरत असतील तर ह्या ज्या काही आशा स्वयंसेविका आहेत त्यांना आशा आशा या पदावरून कार्यमुक्त करण्यात येणार आहे. त्यामुळे आशाताई, तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर एक आशा स्वयंसेविका म्हणून अतिशय महत्त्वपूर्ण तुम्ही काम करत आहात, या समाजाला सेवा देण्याचं काम तुम्ही करत आहात, त्यामुळे तुम्ही जर इतर कुठली कामे करत असतात तर ते काम लवकरात लवकर सोडून द्या आणि याच पदावरती म्हणजे आशा स्वयंसेविका याच पदावरती राहा. कारण की बघा, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आशा स्वयंसेविका या कामावर आधारित मोबदला व गटप्रवर्तक यांना क्षेत्रीय भेटीनुसार मानधन अदा करण्यात येते. आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक केंद्र शासना शासन व राज्य शासनाच्या निधीतून कामावर आधारित मोबदल्यात चार निवडक बाबी म्हणजे त्या जे काही आपण गटप्रवर्तक किंवा आशा आहोत तर केंद्र आणि राज्य शासनाच्या चार जे काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्यावरती आपण कार्य करत असतो. तर त्या महत्त्वपूर्ण बागी बाबी बघा, माहिती व अहवालाचे अचूक संकलन आणि अहवाल सादरीकरण, म्हणजे प्रत्येक सर्वे असेल किंवा प्र प्रत्येक जे काही आपण आपलं कुटुंब पाहणी सर्वेक्षण असेल, एन सी माता म्हणजे जे काही आपण कामं करत आहोत तर त्या माहितीचं अचूक संकलन आणि सादरीकरण करण्याचं काम आपण <clears throat> करत असतो. तर त्याच व्यतिरिक्त बघा, प्राथमिक आरोग्य केंद्र प्रा नागरी प्राथमिक केंद्र स्तरावरील मासिक सभेला उपस्थित राहणे. तर ज्या काही आपल्या पी एस सीच्या लेवलच्या ज्या काही किंवा एस सी पी एस सीच्या लेवलच्या ज्या काही मासिक म्हणजे मंथली सभा वगैरे असतात तर त्यांना उपस्थित राहण्याचं देखील आपण महत्त्वपूर्ण काम करत असतो. तर ग्राम आरोग्य पोषण दिवस व्ही एच एन डी आणि शहरी आरोग्य पो पोषण दिवस त्याला यू एच एन डी असे म्हणतात. तर हे आयोजित करण्याचं देखील सक्रिय आयोजित करण्यामध्ये सक्रिय सहभाग करणं हे देखील आशा आणि गटप्रवर्तक यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं काम आहे. त्याचबरोबर बघा, ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती म्हणजे V H N S C या महिला आरोग्य समितीच्या मासिक सभा आयोजित करण्यासाठी देखील राज्य शासन आणि केंद्र शासन आपल्याला मानधन वगैरे देत आहे. तर त्यामुळे बघा, तर काय सांगितलेलं आहे, तर त्यासाठी देखील आपण सभा वगैरे आयोजित करायच्या आहेत. तर हे सर्व काम करताना बघा, महिला आरोग्य समितीची मासिक सभा आयोजित करण्यासाठी देखील आशांना दरमहा साडेतीनशे रुपये अदा करण्या सा तीन हजार पाचशे रुपये अदा करण्यात येतात. तसेच गटप्रवर्तकांना ज्या काही त्या क्षेत्रभेटी देतात तर प प्रत्येक क्षेत्रभेटीसाठी एकशे अडुसष्ट रुपये म्हणजे जास्तीत जास्त त्यांना पंचवीस क्षेत्रभेटी द्याव्या लागतात. त्यामुळे दरमहा त्यांना चार हजार सातशे रुपये एवढं मानधन देण्यात येतं. तर त्या अनुषंगाने आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांना नेमून दिलेल्या कामकाजाचे स्वरूप हे पूर्ण वेळ आहे. म्हणजे आपण जे काही काम करतो ते आपलं पूर्ण वेळ आहे, त्यामुळे आपण पूर्ण वेळ आशा स्वयंसेविका क किंवा गटप्रवर्तक म्हणूनच कार्य करायचं आहे आणि हे आरोग्यविषयक आरोग्यविषयक कार्य आपण करणार आहोत. तर बघा, आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक जर एकाच वेळी जास्त पदाचे काम करीत असतील असं जर आढळून आलं तर ग त्यांना आशा स्वयंसेविका किंवा गटप्रवर्तक म्हणून म्हणजे कार्यरत राहता येणार नाही. त्यामुळे जर या सूचनांचं जर त्या पालन करीत नसल्या तर केंद्र शासनाच्या केंद्र शासनाच्या ज्या काही सूचना आहेत त्यावर सूचना आहेत त्यानुसार कार्यवाही देखील त्या आशा किंवा गटप्रवर्तकांवरती होऊ शकते, त्यांना कामावरून देखील काढलं जाऊ शकतं. त्यामुळे बघा, एका वेळा आपण एकाच पदावरती काम करायचं आहे. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर टोटल सांगायचं झालं म्हणजे आपलं काम हे म्हणजे आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांचं जे काही काम आहे ते पूर्ण वेळ आहे व आपण पूर्ण वेळ आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक म्हणूनच कार्य करायचं आहे. दुसऱ्या पदावरती आपण जर कार्य करत असाल तर मला तुम मला एक तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे, आशाताई आशाताई हे सेवेचं आणि आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं काम आहे व हे तुम्ही पूर्ण वेळ करा, कारण पूर्ण वेळच तुम्ही कामावरती आहात. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला तर आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे इतर व्हिडिओ देखील अतिशय महत्त्वाचे आहेत, ते देखील पाहत जावा आणि तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत किंवा गटप्रवर्तक ज्या काही मॅडम आहेत त्यांच्यापर्यंत देखील या व्हिडिओची लिंक पोहोचवा. दिवसेंदिवस अतिशय उपयुक्त अशी माहिती तुमच्यापर्यंत या चॅनलमार्फत पोहोचवली जाईल. धन्यवाद.